प्रभूची स्तुती असो. यावेळेस अत्यंत आनंद वाटत आहे, कारण की आमचा प्रिय मुलगा मॉन्टी याचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं बघू शकता की या ठिकाणी केक आहे आणि त्याची मम्मी आणि त्याचा भाऊ म्हणजे आमचा गुड्डू, आम्ही सर्वजण या ठिकाणी आहोत, जेणेकरून आम्ही मॉन्टीच्या आनंदामध्ये किंवा आम्हा सर्व परिवाराच्या आनंदामध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसलेलो आहोत. प्रियजनांनो, आज आपण बावीस जुलै ही डेट मला आठवते की दोन हजार पाच साली खूप मोठा पाऊस होता आणि जालना या ठिकाणी मला जायचं होतं आणि त्याचा जन्म आजच्या रात्रीच्या वेळेस झाला होता आणि मग मी दोन दिवसांनी तिकडं पोहोचलो होतो. परंतु हा आज विसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. माझी खात्री आहे की तो अत्यंत चांगल्या प्रकारे जी पुढील त्याची भविष्याची वाटचाल आहे तो अत्यंत यशस्वी रीतीनं पार पाडेल, कारण की परमेश्वर त्याच्या बरोबर आहे अशी आमची पूर्णपणे खात्री आहे. आजच्या त्याच्यासाठी जी प्रार्थना आम्ही करणार आहे ते स्तोत्रसंहिता एकशे सत्तावीस अध्यायामधून तिसरं वचन आपण वाचूया. पहा, संतती ही परमेश्वराने दिलेले धन आहे, पोटचे फळ त्याची देणगी आहे. तरुणपणचे मुलगे हे वीराच्या हातातील पानाप्रमाणे आहेत. ज्या पुरुषांचा भाता आशाने भरला आहे तो धन्य. वेशीवर शत्रूंशी त्यांची बोलाचाली होत असता ते फजित होणार नाही. जगामध्ये आज मी स्वतःला मी नशीबवान समजतो की मॉन्टीसारखा आणि तन्मईसारखे ही दोन मुलं परमेश्वरानं मला आम्हाला दिलेली आहेत, कारण की आम्हाला माहीत आहे की ही जगाच्या कोणत्याही गोष्टीपासून अलिप्त आहेत, परमेश्वराच्या सानिध्यामध्ये वाढत आहेत. आणि आमची ही देवाजवळ मागणी आहे की आमची लेकरं परमेश्वराच्या सानिध्यामध्येच वाढावी, कारण की अंती परमेश्वरच उभा आहे, परमेश्वराखेरीज आपण राहू शकत नाही. आज अनेक दुःख वाटतं की अनेक तरुण तरुणी देवापासून दूर आहेत, परंतु कदाचित त्यामध्ये त्यांच्या आईवडिलांचा सुद्धा वाटा असावा की ते देवापासून भरकत आहेत. आणि म्हणून माझी सर्व आईवडिलांना विनंती आहे की तुमच्या मुलांच्याकडे रोज लक्ष द्या, रोज त्यांची काळजी घ्या, त्यांच्या गरजा भागवण्याचा प्रयत्न करा, त्यांच्याशी मैत्रीपूर्ण वातावरण ठेवा, जेणेकरून तुम्हाला आणि त्यांना देखील तुम्हाला काही सांगण्यासाठी, तुम्हाला त्यांना काही सांगण्यासाठी संकोच असा वाटणार नाही. परमेश्वराने दिलेले धन, पोटचे फळ देवाची देणगी आहे, ते परमेश्वराने दिलेलं धन आहे. परमेश्वर देतो आणि मग आपल्याला प्राप्त होतं. जसं की आज ही दोन लेकरं आणि विशेषतः आज मॉन्टीचा वाढदिवस आहे, त्याच्यासाठी कसाटा केक आणलेला आहे सुंदरसा. आणि ही आम्हाला देणगी देऊन परमेश्वरानं आमच्यावरती खूप मोठे उपकार केलेले आहेत. आणि म्हणून देवाच्या नावाला धन्यवाद देतो की त्या लेकराला आमच्या पदरामध्ये परमेश्वरानं घातलेला आहे. आज त्याचा एकोणीस वर्ष पूर्ण होऊन विसावा वर्षामध्ये तो पदार्पण करत आहे. एकोणीस वाढदिवस त्याचा आज विसावा होत आहे. आणि परमेश्वरानं त्याला दीर्घायुष्य द्यावं, त्याची काळजी घ्यावी. B C A nurse B C एसाठी त्याचं ॲडमिशन झालेलं आहे. पुढच्या काही आठवड्या पुढच्या काही दिवसांच्यामध्ये तो कॉलेजला जाणार आहे आणि देवबापाची कृपा त्याच्यावर असावी असे मी परमेश्वराजवळ विनंती प्रार्थना करत आहे की देवानं त्याला दीर्घायुष्य द्यावं, त्याची काळजी घ्यावी आणि त्याला उत्तम रीतीनं सांभाळावं. माझी इच्छा आहे की त्या त्यानं देवाचा सेवक बनावं आणि परमेश्वर त्याच्याबरोबर असावा अशी माझी परमेश्वराजवळ प्रार्थना आहे. आपण प्रार्थना करू आणि कृपा करून माझ्या मुलासाठी तुम्ही देखील आपल्या प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. आणि मग आपण पुढील केक कटिंगच्या वगैरे विधीकडे जाणार आहोत. या आपण सर्वजण मिळून प्रार्थना करूया. स्तुतीस पात्र, भयास योग्य, प्रेमळ गौरवी परमेश्वर पित्या, मान महिमा गौरव सन्मान तुला देत आहे. आजच्या या सायंकाळी आम्हाला आनंद वाटत आहे, कारण की देवबापा दिवसभर आमची काळजी घेतलीच, या सायंकाळी आम्हाला एकत्र केलंस. माझ्या कुटुंबामध्ये माझ्या प्रिय मुलासंगती त्याचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी देवबापा आम्ही तुझ्या चरणाजवळ प्रार्थना करत आहे की आज मॉन्टी विसाव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना तुझी विपुल कृपादृष्टी त्याच्यावर असू दे, तुझ्या सामर्थ्याचा हात त्याच्यावर असू दे, देवाची दया त्याच्यावर असू दे. सर्व वाईटापासून, जगातल्या प्रत्येक वाईट गोष्टी, सैतानी बंधनं, अडीअडकणं, रोगराई, आजार आणि जगातील प्रत्येक वाईट गोष्ट, व्यसन या सर्वापासून त्याचं संरक्षण कर प्रभू. त्याला कोणत्याही प्रकारे या सर्व गोष्टींच्या मध्ये अडकू देऊ नको. परमेश्वरा, या तरुणावर तुझा विशेष असा आशीर्वाद पाठव. आम्हा दोघांना देखील ह्याला ह्याचं भविष्य घडवण्यासाठी, या दोन्ही लेकरांचं भविष्य घडवण्यासाठी बुद्धी, चातुर्य, सामर्थ्य दे. यासाठी की आम्ही याच्याबरोबर याच्या भविष्यातील गोष्टींचा निर्णय घेण्यासाठी आम्ही असावं. तुझी विशेषतः उपस्थिती मॉन्टीच्या जीवनामध्ये असू दे, कारण तुझ्या विना तो अधुरा आहे, आम्ही सर्वजण अधुरे आहोत. त्याच्या जीवनामध्ये असेच मोठमोठे आशीर्वाद, असेच मोठमोठ्या प्रकारचे वाढदिवस आनंदमय वातावरण त्याच्या जीवनात असावा असं तू होऊ दे. परमेश्वर पित्या, माझ्या दोन्ही लेकरांच्यावर तुझा आशीर्वाद पाठव. परमेश्वरा, आम्ही सर्वजण तुझ्या हातामध्ये येत आहोत, आमची काळजी घे. असाच हाच आनंद मॉन्टीच्या जीवनामध्ये सदैव असावा. इतर जे आमची लेकरं आहेत, इतर जे आमच्या ओळखीचे लेकरं आहेत, आमचे प्रियजन, आप्तेष्ट, या सर्वांच्यावर तुझा आशीर्वाद पाठव दे बापा. सर्वांसंगती हो, तुझ्या आशीर्वादानं प्रत्येक लेकरांचं आयुष्य भविष्य सुखाचं कर प्रभू. जगामध्ये आज सैतान फिरत आहे या तरुणांच्यावरती आघात करण्यासाठी, परंतु देव बापा तुझ्या कृपेचं वेष्टन या आमच्या तरुणांच्यावर, माझ्या मुलावर सदैव असू दे, जेणेकरून सैतानाचा कोणताही हल्ला त्यांच्यावरती होणार नाही, वाईटाचा कोणताही हल्ला त्यांच्यावर होणार नाही. प्रभू तुझं गौरव होऊ दे. या केकवर तुझा आशीर्वाद पाठव, याद्वारे तुझं गौरव होऊ दे. आणि हे हा केक तुझ्या सामर्थ्यानं, तुझ्या आशीर्वादानं आम्हाला दिलेला आहेस. त्याच्यामध्ये जो गोडवा आहे तसाच गोडवा मॉन्टीच्या जीवनामध्ये असू दे. आम्हा सर्वांवर तुझा आशीर्वाद पाठव, आम्हा संगती हो, वाईटापासून आमचं संरक्षण कर. पुन्हा एक वार मॉन्टी, तन्मय यांच्यावर तुझा आशीर्वाद पाठव. ही लेकरं तुझ्या हातामध्ये आम्ही देत आहे, आम्हा संगती हो. आमच्या सर्व झालेल्या चुकाच्या अपराधाची, पापाची क्षमा कर. तारणारा, परत येणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे या सर्व विनंत्या मागतो म्हणून ऐक बापा, आमेन, आमेन. या आपण सर्वजण यावेळेस केक कापण्याचा विधीमध्ये सहभागी होऊया. आणि मॉन्टी आमच्या एकटाच खाणार नाही तर आम्हाला देखील कट करून देणार आहे. आणि म्हणून मॉन्टी आता केक कट करेल आणि मग आपण त्याच्यासाठी गीत गाऊ आणि मग सेलिब्रेशन करू. आज विशेषतः आम्हाला ते ही मिळाली नाही कॅन्डल, त्याच्यामुळं बिना कॅन्डलचाच वाढदिवस आपण करूया. या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Monty, happy birthday to you. अजून काहीतरी गाणं आहे पुढं.
May God bless.
May God bless you, may God bless you, may God bless you dear Monty, happy birthday to you. सुंदरसा कसाटा केक आहे, छान लागतो, सुंदर आहे. तुम्हाला देऊ शकत नाही कारण आपण ऑनलाईन आहे. आणि असाच गोडवा मॉन्टीच्या जीवनामध्ये असावा असं तो होऊ दे.
ओके, कसं लागतोय?
छान. आवडलं गुड्डाला? Very good. जरा कर.
Good boy. Okay,
हं, खाऊन घे.
खा.
एवढा तो खा.
ओके, आज इतका पाऊस होता आणि पावसामध्ये आम्हाला सगळं बाहेर जावं लागलं.
Thank you.
सुंदरशी बिर्याणी केलेली आहे. एकशे तीस रुपये किलोच्या तांदळाची बिर्याणी केलेली आहे. लवकरच आम्ही ती फस्त करणार आहे आणि शक्य झालं तर पुढच्या वेळेस तुम्हाला नक्की बोलवू. जितके फ्रेंड्स आहेत त्यांना सगळ्यांना नक्की बोलवू मॉन्टीचा किंवा तन्मयचा वाढदिवस साजरा करण्यासाठी. Thank you so much. May God bless you. आमच्यासाठी विशेषतः प्रार्थना करा, माझ्या लेकरांच्यासाठी प्रार्थना करा, माझ्यासाठी प्रार्थना करा, यासाठी की आम्ही देवाचं गौरव अखंड करत राहावं. धन्यवाद. Thank you, thank you. May God bless you all.
Thank you.